नमस्कार, मी बाबा बेलापूरकर. आपण पाहत आहात Ekjut Maharashtra News. संपूर्ण मीडियामध्ये आपण बघतोय पार्थ पवार जमीन घोटाळा कसा झाला. आता एक एक मुद्दे बाहेर येतील. मोहोळ प्रकरण झाले, त्याच्यातसुद्धा काय काय झाले ते आपण पाहत आहोत. म्हणजे महायुतीमध्ये नक्की काय चालले आहे. महायुतीतले बहुतेक मंत्री आपल्या पदाचा गैरवापर करत जमीन हडपत आहेत अशी चर्चा सर्वत्र चालू आहे. पार्थ पवाराचा घोटाळा एवढा गोंगाट चालवलेला आहे, पण अजितदादांनी इतकंच सांगितले की मी बघेन, जे चुकीचे असेल तर त्याच्यावर कारवाई होईल, म्हणजे तो मुलगा असला तरी त्याच्यावर कारवाई होईल असे त्यांनी स्पष्ट केले. काही दिवसांमध्ये हे चित्र स्पष्ट होईल. जिल्हाधिकारी यांनी सांगितले की कमिटी नेमलेली आहे. बावनकुळे यांनी सांगितले की माझ्याकडे तक्रार आलेली नाही, तक्रार आली तर कारवाई करेल. अंजली दमानिया तर संपूर्ण कागदपत्र गोळा करून महसूल मंत्र्यांकडे जातील. या सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तर असा एकनाथ शिंदे यांच्या गटाला मात्र आनंदोत्सव साजरा केला जातोय का काय, तर होय म्हणावं लागेल. एकनाथ शिंदे यांचा असा दावा होता की फडणवीसऐवजी मीच मुख्यमंत्री झालो पाहिजे, परंतु अजितदादांनी सुरुवातीलाच भारतीय जनता पार्टीला पाठिंबा दिला आणि बहुमत झाल्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या पत्ताच कट झाला. या पार्थ घोटाळा प्रकरणी अजितदादा यांच्यात अडकतात काय? अजितदादांचा राजीनामा होणे शक्य नाही, कारण ते म्हणतील की माझा याच्यात काय संबंध, जर संबंध आला तर पुढे राजीनामा होऊ शकतो, पण सध्या तरी होऊ शकत नाही, तशी शक्यता नाही. एकनाथ खडसे यांनीही मागणी केली की चौकशी झाली पाहिजे. त्यांनी मागणी केली की अजितदादांनी राजीनामा द्यावा. एकनाथ खडसेवर ही जमीन घोटाळा प्रकरणी राजीनामा द्यायची वेळ आली होती. या प्रकरणी राहुल गांधी यांनी असे स्टेटमेंट दिले आहे की महाराष्ट्रात दलितांसाठी आरक्षित 1800 कोटींची सरकारी जमीन मंत्र्याच्या मुलाने 300 कोटीमध्ये लाटली, वरून स्टॅम्प ड्युटीमध्येही सूट मिळवली. ही मतचोरीतून आलेल्या सरकारची जमीन चोरी आहे. यावर मोदींचं मौन खूप काही सांगतं, कारण त्यांचं सरकार याच दलित वंचितांची जमीन लुटणाऱ्यांमुळे टिकून आहे. आता पार्थ पवार जमीन खरेदी गैरव्यवहार प्रकरणी शासन ही चौकशी समिती गठीत झाली आहे. हा शासन निर्णय जाहीर झाला आहे. महसूल विभागाचे अपर सचिव विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती गठीत करण्यात आली आहे. अपर सचिवांसह आणखी 5 जण या चौकशी समितीमध्ये असतील. एका महिन्यात चौकशी समिती चौकशी करत अहवाल सादर करण्याचे निर्देश त्यांना देण्यात आले आहे. अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार हे जमीन प्रकरणात अडचणीत सापडले आहे. या प्रकरणात तिघांवर गुन्हा दाखल झालेला आहे. या प्रकरणात पार्थ पवारांचे नाव नाही, त्यांचे भागीदार विजय पाटील, दिग्विजय पाटील त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. ज्या महिला आहेत शीतल चंदवानी त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. आणखी एक तिथले अधिकारी आहेत ज्यांनी या प्रकरणामध्ये हलगर्जीपणा केल्याचा ठपका ठेवत त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. त्यामुळे पार्थ पवारांना वाचवलं जातं का काय? पार्थ पवार यांची कंपनी आणखी दुसऱ्या गुन्ह्यात अडकली आहे. ते येथून पुढच्या काळामध्ये पार्थ पवारांमुळे अजित पवार यांच्या अडचणी किती वाढतात, त्याचा राजकीय परिणाम काय होणार आहे, या सगळ्यांवर आपण चर्चा करणार आहोत. पुण्यामध्ये जमिनीचे घोटाळे काही नवीन नाही. 2010मध्ये रामोशी वतनाच्या जमिनीचा घोटाळा त्यावेळचे मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या काळात तो झाला होता. MIDC भोसरीचे प्रकरण होते 2015चे, ज्यामध्ये एकनाथ खडसे यांना राजीनामा द्यावा लागला होता. तेव्हा या प्रकरणात फिर्याददार होते हेमंत गवंडे. आज ते हेमंत गवंडे पार्थ पवार यांच्या संबंधित जी कंपनी आहे ॲमिडिया, तिने 4 एकर जमीन विकत घेतली, त्या घोटाळ्यामध्ये आरोपी आहेत. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की पुण्यामध्ये एक रॉकेट आहे. लवादातल्या किंवा वादग्रस्त किंवा पडीक जमिनीमध्ये शासनाच्या ज्यामध्ये अशी भूमिका आहे की त्यावरती केंद्र सरकारचा कब्जा आहे किंवा भाडेपट्ट्यावर दिलेले आहे, पण जागा रिकामी आहे किंवा दोन खरेदीदारांमध्ये जिथे वाद आहे आणि त्यामध्ये जमिनी आपण लवादामध्ये न्यायच्या, आपल्या ओळखीतून त्या सोडवून घ्यायच्या. पार्थ पवारांची जी ॲमिडिया कंपनी आहे तिनं महारवतन जमीन घोटाळ्यामध्ये काय कारनामा केला आहे हे लोकांना माहीत झाले आहे. पार्थ पवार हे 99% भागीदार असलेले त्यातले एक मालक आहेत आणि त्यांचे जे सहकारी आहेत ते फक्त 1% रक्कम भागीदार आहेत दिग्विजय पाटील. पण या महारवतन जमीन घोटाळ्यामध्ये दिग्विजय पाटील, पुण्याचे तहसीलदार सूर्यकांत येवले आणि ज्यांच्यामार्फत तो व्यवहार झाला महारवतन जमिनीचा, कोरेगाव पार्कच्या जमिनीचा, त्याच्या कुलमुखत्यारधारक ज्या होत्या महिला शीतल तेजवानी, या तिघांच्या विरोधात गुन्हे दाखल झाले आहे. कोणत्या प्रकरणामध्ये? महारवतन जमिनीच्या कोरेगाव पार्कच्या प्रकरणामध्ये. आता समोर बाब कोणती येत आहे की बोपोडी येथे बोपोडी सरकारी जमीन घोटाळा झालेला आहे. शिवाजीनगर MIDCमध्ये 4 एकर जागा MIDC लगतची, त्यावर ती सरकारची जागा आहे, पण ती शासनाची दिशाभूल करून सरकारी जमिनीवरती बेकायदेशीररित्या मालकी हक्क चढवले होते. त्याचे पॉवर ऑफ अटर्नी घेतले, यामुळे तो घोटाळा पुढे आला. या घोटाळ्याची चौकशीसुद्धा पुण्याच्या स्तरावरती, महसूल स्तरावरती झाली. त्यातून पार्थ पवारच्या कंपनीचा घोटाळा पुढे आला. हा हेमंत गवंडे हा कुल मुखत्यारधारक आहे. हेमंत गवंडे याने ज्यावेळी प्रकरण काढले होते, भोसरीचे प्रकरण MIDCचे ते प्रकरण, त्यामध्ये एकनाथ खडसे यांना महसूल मंत्रिपदाचा आणि त्यांच्याबरोबर त्यांच्याकडे असणाऱ्या 12 खात्याचा राजीनामा द्यावा लागला होता.
तो हेमंत गवंडे आज बोपोडी जमीन घोटाळ्यामध्ये आरोपी झालेला आहे. एक ॲमेडिया कंपनी उभी राहते 31 मार्च 2025 या दिवशी. कंपनीकडे काही पैसे शिल्लक नाही, बॅलन्स शीट नील आहे. आणि त्यानंतर ही कंपनी कोरेगाव पार्कच्या प्रकरणात महारवतनाच्या जमिनीचा प्रकरणात ही कंपनी 22 एप्रिल रोजी एक ठराव करते की आपल्याला IT park उभारायचा आहे. तो कोठे उभारायचा आहे? जिथे आपण जमीन घेत आहोत तेथे महारवतनाचे कोरेगाव पार्कमध्ये. आणि मग तसा ठराव करून लगेच फाईल त्या तयार होते. दुसऱ्या दिवशी ती फाईल हलते आणि उद्योग खात्याच्या इंडस्ट्रीयल डायरेक्टरकडे जाते आणि 48 तासाच्या आत म्हणजे 24 एप्रिलला तिथे फाईलवरती मंजुरी होते आणि तेथे IT धोरणांतर्गत IT park आणि डेटा सेंटर उभारत आहे पार्थ पवार यांची कंपनी, म्हणून तेथे स्टॅम्प ड्युटी ही माफीची मंजुरी होते. त्यानंतर ही फाईल निबंधकाकडे जाते, दुय्यम निबंधकाकडे. तिथे जमिनीचे खरेदी खत बनते व दस्त नोंदणी होते. तिथे 20 मेला खरेदी खताची तारीख आहे. कोरेगाव पार्क महारवतनाच्या जमिनीच्या तिथं 20 मेच्या त्या तारखेला खरेदी खताच्या तारखेमध्ये हा व्यवहार होतो. आता वास्तविक पाहता वतनाची जमीन असेल तिथे महारवतनाची जमीन आहे. ही जी वतनाची जमीन असेल ती जर का विकत घ्यायची असेल तर तुम्हाला त्या जमिनीचा रजिस्ट्रेशनच्या 50% नजराणा नियमाने भरावा लागतो. तो इथं भरला गेलेला नाही. त्यातून 146 कोटी रुपयांची तसेच व्यवहार करताना 2% मुद्रांक ड्युटी त्याचे 6 कोटी रुपये ही भरले नाही. एकूण 152 कोटी रुपयांची फसवणूक शासनाची झाली आहे, असा अहवाल स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रारचा आलेला आहे. जमिनीचे व्यवहार करताना शासनाची पूर्वपरवानगीची आवश्यकता होती. तेथे बाजार मूल्य काढले तर 1800 कोटी रुपये निघते, 40 एकर जमिनीचे निघते. ही जमीन 294 कोटी रुपये 65 लाख 889 हजार रुपयाला घेतली. विक्रीसाठी जमिनीचे शासकीय मूल्यानुसार 50% नजराणा भरावा लागतो. त्यानुसार 146 कोटी रुपये भरणा भरलाच नाही. तो न करता सातबारा आहेत म्हणत व्यवहार पूर्ण केला आणि 2% जी स्टॅम्प ड्युटी भरायची होती या 294 कोटी 65 लाख 89 हजार रुपये कोटी रुपयांच्या व्यवहारावरती होती 6 कोटी रुपये. वास्तविक पाहता 1800 कोटी रुपये बाजारभाव आहे. हा भाव शासनाच्या दरानुसार घेतला आहे. ते 6 कोटीही बुडवले. 500 रुपयाच्या स्टॅम्प ड्युटीवर पेपर हा व्यवहार केलेला आहे. IT धोरण दाखवून स्टॅम्प ड्युटी माफी होते असे खोटे सांगितले आहे. यामध्ये नोंदणी शुल्क 30,000 रुपये भरलेले आहे. 35,500 रुपयांमध्ये शासनाचा व्यवहार पूर्ण झालेला आहे. या प्रकरणामध्ये पुणे शहर तहसीलदार सूर्यकांत येवले यांनाही आरोपी केलेला आहे. दुय्यम निबंधक रवींद्र तारू यांनी दस्त नोंदणी केली, त्यांना निलंबित केलेलं आहे. आणि दिग्विजय पाटील पार्थ पवारांच्या कंपनीचे 1% भागीदार त्यांना बळीचा बकरा केला आहे की काय असे समजते, त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. पण 99% भागीदार असलेल्या ॲमिडिया कंपनीचे पार्थ पवार आणि त्यांच्या पार्थ पवार त्यांच्या हस्तक्षेपाशिवाय, दबावाशिवाय हे शक्य नव्हते, कारण ते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे पुत्र आहेत. त्यांच्यावर मात्र कसलीही कारवाई नाही, त्यांना मात्र बाजूला काढलं जाते की काय, या बाबतीत हा पुढे आला आहे. पार्थ पवार यांची ही जी ॲमेडिया घोटाळेबाज कंपनी आहे, हा घोटाळा करत असताना उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या पदाचा अप्रत्यक्षपणे इथं गैरवापर झालेला आहे. तसेच अजितदादा उपमुख्यमंत्री हे पार्थ पवार यांचे वडील आहेत आणि पार्थ पवार हे त्यांचे चिरंजीव आहेत, त्यामुळे हा सगळा घोटाळा निर्माण झालेला आहे असे या प्रकरणावर सिद्ध होतं. अप्रत्यक्षपणे ही ज्याची जाणीव ही आपल्याला होत असते. या भ्रष्ट सडलेल्या व्यवस्थेला साफ करण्याकरता जे लहान मासे गळाला लागून लोकांपुढं दाखवायचं, आम्ही गुन्हा दाखल केला आणि लोकांपुढे ती धुळफेक करायची त्यांच्या डोळ्यामध्ये, हा प्रकार कुठंतरी थांबला पाहिजे. खरोखर ही सडलेली व्यवस्था, भ्रष्ट व्यवस्था ही साफ करायची असेल तर जे गळाला मोठे मासे आहेत ते लावले पाहिजे आणि मोठ्या माशांना जे धरल्याशिवाय आपण इथं भ्रष्ट व्यवस्था ही साफ करू शकत नाही. म्हणून माझं असं म्हणणं आहे की पार्थ पवार यांच्यावरसुद्धा चौकशी होऊन गुन्हा दाखल झाला पाहिजे. तुर्तास एवढेच, भेटूया पुढच्या बातमीपत्रात. जय हिंद, जय महाराष्ट्र.